आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटातही बाळ असं घडू शकतं का? तर याचं उत्तर हो असं आहे. अशा केस दुर्मिळ असतात असंही डॉक्टर सांगतात. अशीच एक एक केस आता बुलढाण्यात समोर आली आहे. Buldhana जिल्ह्यात सामान्य रुग्णालयात तीन दिवसांपूर्वी एका गर्भवती महिलेची सोनोग्राफी करण्यात आली. त्यावेळी एक प्रकार समोर आला आहे. त्यानंतर डॉक्टरही अचंबित झाले आहेत. Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात नियमित चेकिंगसाठी एक गर्भवती महिला आली होती. ही महिला बत्तीस वर्षाची होती. तिला याआधी एक दोन मुलेही आहेत. हे सारं हे तिचं तिसरं अपत्य असणार आहे. या तपासणीदरम्यान तिची सोनोग्राफी करण्यात आली. त्याचा रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टर अचंबित झाले. कारण त्याला कारण तसेच होते. महिलेच्या पोटात नऊ महिन्याचं बाळ होतं आणि त्या पोटा बाळाच्या पोटातही आठ बाळ असल्याचं या रिपोर्टमध्ये दिसून आलं. या बाळाची वाढ होत असल्याचं दिसून आलं आहे. मेडिकल भाषेत अशा धारणेच्या फिटस इन फिडू फिटू असे म्हटले जाते. अर्भकामध्ये अर्भक अस असणे अशी घटना आहे. यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत अस असते. अर्भक अर्भकने पाच लाख गर्भवती महिलांमध्ये अशी एखादी केस आढळते असे डॉक्टर सांगतात. डॉक्टर भागवती भुसारी हे जिल्हा शुल्क चिकित्सक आहे. त्यांनी याबाबत माहिती अधिक माहिती दिली आहे. डॉक्टर भुसारी सांगतात की अशा केस दुर्मिळ असतात. पाच लाखात एखादी एखादी केस अशी ही आमच्यासमोर येते. याला फिटस इन फिटू असे म्हटले जाते. मात्र अशा बाळांना जन्म झाल्यानंतर त्यांच्यात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. तितकेच धोक्याचेही असल्याचे सांगितले जाते सांगितले आहे. याआधीही अशी अशा केसेस समोर आल्याचे भुसारी यांनी सांगितले. दरम्यान अशी केस समोर आल्यानंतर त्यांनी चर्चा सध्या बुलढाण्यात सुरू झाली आहे.